नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पापड व कच्ची कैरीची अशी एक मस्त recipe बनवणार आहोत की या सीझनला तुम्ही नेहमी हीच recipe बनवून खाल. तर इथे आता सर्वात आधी कैरी स्वच्छ धुवून घ्यायची. यानंतर कैरीचा जो देठाचा भाग असतो तो काढून टाकायचा. आता कैरीचा आपण थोडासा भाग कापून घेऊयात. तर कैरी चिरताना शक्यतो दात असलेली सुरी वापरावी, म्हणजे पटकन चिरली जाते. आता कैरीचे जसे आपण कांदा टोमॅटो कापतो त्याप्रमाणे एकदम बारीक बारीक कैरी कापून घ्यायची. तर इथे आपण कोणतीही कैरी वापरू शकतो व जितकी शक्य होईल तितकी बारीक चिरून घ्यायची किंवा मोठ्या किसणीने किसून घेतली तरीही चालेल. तर इथे पाहू शकताय मी अगदी बारीक बारीक अशी इथे कैरी चिरून घेतलेली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक इथे कैरी चिरायची आहे. आता यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा व कांद्याचा देठाचा आणि मुळाचा भाग काढून टाकायचा, म्हणजे कांदा चिरल्यानंतर एकदम सुटा सुटा तयार होतो. तर कांदासुद्धा आपल्याला इथे एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. शक्यतो कांदा मोठा चिरायचा नाही, जितका आपण बारीक चिरेल तितका तो छान लागेल. पण कांदा मात्र आपल्याला इथे चिरूनच घ्यायचा आहे, खिसून वगैरे घ्यायचा नाही, पण शक्य होईल तितका तो बारीक चिरून घ्यायचा. तर हे पहा, इतका बारीक कांदा मी चिरून घेतलेला आहे. आता यानंतर थोडीशी म्हणजे मूठभर कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर आपण इथे देठासहित वापरू शकतो, कारण कोथिंबीरीची देठं एकदम पौष्टिक असतात, पण ती कोवळी घ्यायची आणि एकदम बारीक चिरायची. पण जर आवडतच नसतील तर कोथिंबीरीची फक्त पानं घेतली तरीही चालेल. तसेच इथे एक मीडियम साईजचा छोटा टोमॅटोसुद्धा कापून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा अगदी बारीकच कापून घ्यायचा. तर आता इथे बघू शकताय कोथिंबीर मी इतकी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता यानंतर एक पापड घ्यायचा. तर हा घरातीलच छोटा उडदाचा पापड आहे, मोठा पापड घेतला तरीही चालेल. आता यानंतर यावरती दोन दोन थेंब तेल सोडायचं, म्हणजे पापडावरती अगदी पाव चमचाच तेल सोडायचं आणि हाताने किंवा ब्रशने असं सगळीकडे चांगलं पसरवून घ्यायचं. तर हे पहा, अगदी कमी तेल लावलेलं आहे आपण, म्हणजे दोन्ही साईडला मिळून एक अर्धा चमचा तेल एका पापडासाठी लागतं. तर आता यानंतर काय करायचं, गॅस चालू करूया आणि अगदी बारीक गॅसवरती हा पापड व्यवस्थित भाजून घ्यायचा. गॅस आपल्याला अजिबात इथे मोठा करायचा नाही, नाहीतर काय होतं पापड अगदी जास्तच भाजला जातो आणि जास्तच यावरती डाग दिसतात. पण गॅस बारीक करून जर पापड भाजला तर अगदी व्यवस्थित जराही डाग न पडता पापड छान असा भाजला जातो. तर आता पापड भाजून झालेला आहे, गॅस बंद करूया. तर इकडे पापड बघू शकताय प्लेन आहे. गरम असतानाच म्हणजे भाजत असतानाच पापड प्लेन करून घ्यायचा, म्हणजे भाजताना कधी कधी आकार बदलतो, तर थोडा प्रेस करत करत भाजायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित आकार प्लेन होतो.
आता यानंतर आपण दोन प्रकारे recipe बनवणार आहोत. तर सर्वात आधी काय करायचं, थोडंसं लाल तिखट या पापडावरती चिमटीने सगळीकडे पसरवून घालायचं. तर पापड उडदाचा थोडा तिखट असतो, त्या अंदाजाने हे लाल तिखट घालायचं, म्हणजे जसं आपल्याला तिखट हवं आहे त्या प्रमाणात लाल तिखट घालायचं. यानंतर आता थोडंसं मीठसुद्धा घालायचं. तर पापड खारट असतो त्यामुळं मीठसुद्धा थोडंसं जपूनच घालायचं. यानंतर बारीक चिरलेला कांदा यावरती पसरवून घालायचा. तर कांदासुद्धा खूप जास्त किंवा खूप कमी असं घालायचं नाही आणि भरगच्च तर अजिबात ठेवायचा नाही. आता यानंतर बारीक चिरलेली कैरी यावरती घालायची. ही recipe आपल्याला हॉटेलला सुद्धा मिळेल की नाही माहीत नाही, पण मसाला पापडामध्ये कैरी ॲड केल्यावरती इतका मस्त टेस्ट येते ना खरंच. आता यानंतर यावरून बारीक शेव पसरवून घालूयात. शेव मात्र आपल्याला जितकी हवी तितकी आपण यामध्ये वापरू शकतो. आता यानंतर बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीरसुद्धा वापरूया. तर कोथिंबीरीची देठंसुद्धा बारीक चिरून यामध्ये घातली तरीही चालतील, पण कोवळी देठं हवीत, यामुळे याची पौष्टिकतासुद्धा वाढेल. तर पाहू शकताय मसाला पापडाचा पहिला प्रकार आपण इथे केलेला आहे व मस्त झणझणीत तिखट आंबट असं मस्त हा मसाला पापड लागतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. एकदा जर खाल्लात ना तरी प्रत्येक सीझनला तुम्ही हा आठवड्यातून चार वेळा तर नक्की बनवून खाल, इतका मस्त आणि टेस्टी लागतो. तर बघू शकताय अगदी छान लागतो आणि पटकन होणारी ही recipe आहे. आता यानंतर आपण दुसरा प्रकार पाहूया. तर इथे काय केलंय, मी टोमॅटो ॲड केलेला आहे. पहिला जर पापड आपण बनवला होता मसाला पापड, त्यामध्ये पापड लवकर मऊ पडत नाही आणि हा जो टोमॅटो वापरून पाप मसाला पापड आपण बनवलेला असतो तो थोडा लवकर मऊ पडतो. पण काय करायचं, टोमॅटो बारीक चिरल्यानंतर हाताने थोडासा पिळून घ्यायचा, यामुळे सुद्धा तो बराच वेळ कुरकुरीत राहतो. तर पण टेस्टला मात्र हा मस्त पापड लागतो, इतका छान लागतो ना की अगदी पाहूनच याला तोंडाला पाणी सुटतं, हो ना. आणि हे पहा खूप छान असा हा मसाला पापड तयार होतो. कैरी घातल्यामुळे खूप असा गावरान टच त्याला येतो आणि खूप छान लागतो. शिवाय कैरी आपण इथे कोणतीही वापरू शकतो, पण खूप कैरी आंबट असेल तर प्रमाण आपल्याला एकदम कमी वापरावं लागेल. तर पाहू शकताय किती छान भन्नाट असा आपला मसाला पापड दिसतो आणि टेस्टलाच तर त्याहून जबरदस्त लागतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.